नमस्कार, मी वृषाली कदम परब. टीव्ही नाईनच्या एन्काउंटर या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत एक अशी व्यक्ती आहे की जिला इंट्रोडक्शनची खरं तर गरज नाहीये, कारण आपल्या क्षेत्रामध्ये तिनं एक उंची गाठलेली आहे, स्वतःचं एक स्थान निर्माण केलंय. मात्र आता तिने आपलं क्षेत्रच बदललेलं आहे, ती राजकारणात आलेली आहे, निवडणूक लढते. तुम्ही अगदी बरोबर ओळखलं, आपल्यासोबत उर्मिला मातोंडकर आहे. खूप खूप स्वागत आपलं टीव्ही नाईन मध्ये. उर्मिला मातोंडकर कधी निवडणुकीमध्ये दिसेल आपल्याला किंवा निवडणूक लढेल असं कधी वाटलं नव्हतं. उर्मिलाला कधी असं वाटलेलं का?
हो, ते बरोबर बोललात. उर्मिलालाच असं वाटलं नव्हतं तर तुम्हाला कुठून वाटणार? मी अत्यंत एक खाजगी आयुष्य जगणारी व्यक्ती आहे आणि होते, सॉरी होते म्हणायला पाहिजे, आहे म्हणता येणार नाही. पण त्यामुळे अर्थातच पॉलिटिक्स किंवा ह्याच्याशी काहीही दुरान्वयी संबंध माझा कधी येईल असं मला वाटलं नव्हतं. पण याचा अर्थ असा नव्हता की मला पॉलिटिक्सबाबत माहिती नव्हती किंवा जनरली आपल्या देशात काय चाललंय काय नाही ह्याच्याबाबत माझा अभ्यास नव्हता किंवा काही त्याच्यावरती समज नव्हती. पण काही गेल्या महिन्यात काळात असं झालं की मला असं वाटलं की ह्या सगळ्यांवरती कोणीतरी आता एक भूमिका घेतली पाहिजे आणि ती बाहेर येऊन घेतली पाहिजे, आणि त्यामुळे ही गरज वाटल्यामुळे मी खरं तर पक्ष जॉईन केला. आणि अजिबात निवडणूक लढायचा तेव्हाही माझा विचार नव्हता. जेव्हा मला विचारण्यात आलं तेव्हा माझं स्पष्ट उत्तर बराच काळ नाहीच होतं. पण त्याच्यानंतर मी जेव्हा त्याच्यावरती डीपली विचार केला आणि एकदा तुम्ही पक्ष आधी जॉईन केला का पक्षाचाच निर्णय कुठेतरी तुमचाही निर्णय होऊन जातो, तर त्याच्यामुळे मग निवडणूक कुठेतरी त्याच्या ओघाओघाने नंतर आल्या.
पण असं उर्मिला मातोंडकरला नेमकं काय वाटत होतं की की आपण पुढे येऊन काही विचार व्यक्त करावे असं तिला वाटतं?
काय झालं की दोन हजार चौदामध्ये जेव्हा बी जे पीचं गव्हर्नमेंट आलं तेव्हा ते इतक्या भूतो न भविष्यती अशा मार्जिनने आलं आणि अशा सक्सेसने आलं की मला असं वाटलेलं, मला नाही माझ्यासारख्या करोडोंनी करोडो लोकांना वाटलेलं की जे काय त्यांनी सांगितलं ते खरोखरच अशक्य नाही आहे कदाचित आणि ते होऊ शकतं. कारण का दरवेळी आपण हेच ऐकतो की केंद्रात हे आहे पण मग राज्य सरकारने ते नाही केलं आणि मग त्याच्या पुढे म्युन्सिपाल्टीच्या विधानसभेने अजून काही नाही केलं, हे आपलं रडगाणं चालूच असतं सगळीकडे. पण यावेळी इतकी प्रचंड हे मिळाली होती मेजॉरिटी की त्याच्यानंतर हे होईल असं वाटलेलं. त्याच्यानंतर मात्र कुठेतरी देशाचं सगळी जी सगळीच व्यवस्था सगळ्याच लेवलवरती कुठेतरी धडाधड धडाधड घसरत गेली. आणि ह्या घसरणीमुळे काय झालं की बाकीच्या ज्या काही आर्थिक आश्वासनं दिली होती त्याच्यापासून तर फारच दूर गेलो. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वगैरे ह्याच्यावरती तर नच बोललेलं बरं की ज्या इतक्या दारुण आणि विदारक आहेत. पण त्याच्या व्यतिरिक्त जे एक सामाजिक तोल जो सगळा गेल्यासारखा सगळा झालाय की जेणेकरून लोकांना काही बोलण्याचं स्वातंत्र्य नाही राहिले, काही काय खायचं त्याचं स्वातंत्र्य नाही राहिले, काही विचारांचं स्वातंत्र्य नाही राहिले, हे जेव्हा सगळं व्हायला लागलं तेव्हा मला वाटतं की मीच नाही देशातले बरेच लोक अस्वस्थ झालेले आहेत की त्यांना असं वाटतं हे आपण हळूहळू कुठल्या दिशेने चाललोय. तर त्या ज्या गोष्टी आहेत त्या कुठेतरी मला वाटतं त्याच्यावरती एक पॉज लावून परत एकदा देशाची गा गाडी गाडं जे आहे ते प्रॉपर रुळावर आणण्याची शक्यता वाटायला लागली आहे.
उर्मिला मातोंडकरला जर खरंच वाटत होतं की काही नीट चाललेलं नाहीये, कधी आपल्या बॉलिवूडमधल्या कलाकारांसोबत, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत कधी व्यक्त केले आहेत का विचार? कारण आपण पाहतो की बॉलिवूडमध्ये आज एक असा वर्ग आहे जो म्हणतोय की अजिबात काहीच प्रॉब्लेम नाहीये, अजिबात काहीच अँटी इन्कम्बन्सी नाहीये.
काय आहे बॉलिवूडला, बॉलिवूडबाबत का बोला का? बॉलिवूड म्हणजे फक्त काही सगळा भारत देश नाही, नाही का? उलट बॉलिवूडमधले कलावंत जे असतात किंवा जे तंत्रज्ञ आणि सगळेच जे असतात ते अतिशय एका प्रकारच्या वल्नरेबल, नाजूक अशा कंडिशनमध्ये असतात नेहमी, नाजूक परिस्थितीत, कारण त्यांचे लाखो करोडोनी रुपये, तेवढ्या करोडोंच्यापेक्षा पुढच्या मोलाची त्यांची करिअर, हे सगळं एका प्रकारे ह्याला लागलेलं असतं जेव्हा ते ह्या गोष्टीवरती बोलतात किंवा काही गोष्टी करतात. दहा दिवसही मला झालेले नाही आहेत राजकारणात आणि मी याचं सगळ्यात बेस्ट उदाहरण स्वतःला मानते, कारण का माझ्या आयुष्यातल्या, वैयक्तिक आयुष्यातल्या कुठल्याही गोष्टीवरती कुठल्याही प्रकारचं ट्रोलिंग आणि निंदा नालस्ती आणि चिखलफेक करण्याची कुठलीही संधी या लोकांनी दवडलेली नाहीये आणि ते day by day day by day आणि मिनिट बाय मिनिट खालच्या आणि खालच्या पातळीवर चालले आहेत. जर हे माझ्यासारख्या व्यक्तीवरती होऊ शकतं, आमिर खान आणि नसरुद्दीन शाह सारख्या एवढ्या मोठ्या सर्व लेव्हलवरती मोठ्या आर्टिस्टवरती होऊ शकतं, अशा अनेक अनेक एपिसोड आहेत, तर एका नॉर्मल व्यक्तीचं काय सांगायचं?
तुमच्या मनात खदखद होती, तुम्हाला काही गोष्टी पटत नव्हत्या गेल्या पाच वर्षात असं तुम्ही म्हटलात, पण आज आपण बघतोय की अनेक बॉलिवूडचे कलाकार ट्विटर असो, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, या माध्यमातून सतत स्वतःला व्यक्त करत असतात. उर्मिला मातोंडकरला कधी का नाही वाटलं की आपले विचार लोकांपर्यंत पोहोचावेत, कधी आपण असं व्यक्त व्हावं?
कारण मी अत्यंत एकतर खाजगी आयुष्य जगणारी व्यक्ती आहे, दोन तर मला असं वाटतं की त्या सगळ्या सोशल मीडियावरती इतके आडवे तिडवे पडलेले लोक, आडवे तिडवे ज्यांना अकला आहेत त्यांना, ज्यांना अकला नाहीत त्यांना, सगळे लोक काय ते त्यांचे त्यांचे हे करत असतात, आपण कशाला एक्स्ट्रा अजून, त्याच्यापेक्षा शांत बसलेलं बरं. त्यामुळे माझं ट्विटर अकाउंटच नव्हतं खरं तर, आणि त्यामुळे मी फक्त त्याचा अर्थ पण असा नाही आहे की सोशल मीडियामध्ये नसलेल्या लोकांना ह्याच्यावरती विचार नसतात. कधी कधी सोशल मीडियावरती आपण जाणून बुजून जात नाही, कारण कदाचित आपल्याला त्यावेळी त्या गोष्टी तेवढ्या गरजेच्या वाटत नाहीत किंवा तेवढ्या महत्व या महत्त्वाच्या वाटत नाहीत.
आजपर्यंत उर्मिलाला शूटिंगच्या वेळी लोकांनी लांबून बघितलेलं, आता उर्मिला लोकांच्या मध्ये जाते. म्हणजे अगदी म्हाताऱ्या बायका असतील ज्यांनी कधी शूटिंग सुद्धा पाहता त्यांना आलं नसेल, कधी येता आलं नसेल, आज त्यांच्या दारी किंवा त्यांच्या एरियामध्ये उर्मिला पोहोचते. उर्मिलाला ते बोलू शकतात, उर्मिलाशी, उर्मिलाला शेखातात. उर्मिलाला हे सगळं बघून कसं वाटतं?
मला आता मी म्हटल्याप्रमाणे मला ह्या गोष्टींबाबत फारसं काही वाटत नाही, कारण मी स्वतः स्टार हा टॅग मागे सोडून पुढे आलेली आहे. कारण मी एक स्टार म्हणून त्यांच्याकडे मुळात वोट मागायला जात नाहीये. जर ते असतं तर मी जेवढं काम करते आत्ता ग्रासरूट लेवलला, अगदी खालच्या तळागाळातल्या लेवलला जाऊन ते करण्याची मला गरज वाटली नसती. मग मी फक्त हात दुरून हे करून आणि असं नमस्कार करून स्माईल देत त्यांच्याकडनं मतं मागितली असती. पण मी मुळात त्यांच्यामध्ये त्यांच्यातली एक व्यक्ती म्हणून जाते, त्यांच्यातली एक साथी बनून त्यांची एक प्रतिनिधी बनण्याचा प्रयत्न करते.
टीव्ही नाईनने नुकतंच एक स्टिंग ऑपरेशन केलेलं. वर्ध्याचे भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांनी असं त्या ऑपरेशनमध्ये म्हटलेलं की निवडणूक जिंकायला पंचवीस कोटी काय लागतील मी खर्च करायला तयार, आणि तितका खर्च येतो. उर्मिला मातोंडकर आता निवडणुकीच्या रिंगणात आहे. उर्मिला, खरंच इतका खर्च येतो का?
मी अजूनपर्यंत असं काही केलं नाही आणि कसं करण्याचा माझा विचारही नाही आहे. माझा एक अत्यंत सच्चा आणि सचोटीचा विचार आहे आणि एक सत्ता सत्तेत नसलेली पार्टीला मी मी माझा पाठिंबा दिलाय आणि ते सुद्धा अशा सत्तेत असलेल्या पार्टीच्या विरुद्धा विरोधात की जे मला माहिती आहे हुकुमशहा आणि दडपशहाहीच्या राजकारणाशिवाय कशातही विश्वास ठेवत नाही. दडपशाहीच्या नावावरती ते कुठल्याही लेवलला जाऊन कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही प्रकारे दडपू शकतात हे माहिती असूनही मी धाडसी पाऊल जर घेऊ शकते तर अशा सच्चा आणि सच सचोटीच्या व्यक्तीला हा प्रश्नाचं उत्तर मला वाटत नाही त्या व्यक्तीकडे मिळू शकेल.
खूप खूप धन्यवाद आज टीव्ही नाईनच्या एन्काउंटरमध्ये आल्याबद्दल आणि पुढच्या प्रचारासाठी खूप खूप शुभेच्छा. वेळ झालेली आता इथेच थांबायची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त टीव्ही नाईन.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.